काय हो मामी, सकाळी सकाळी लय घाय घाय बोलवलंय, काय झालंय?
अरे जाऊ बापू, हा ते जरा घाईच होती आम्हाला, म्हणूनच तुम्हाला बोलीला.
हा हा हा.
हा काही नाही, ते जरा आमची म्हैस इली. हा ते खरवस बिरवस हाय.
बरं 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 बरं.
हा मग आम्ही चार दिवस कसं गावाला चलल्या जरा.
असं झालंय का? बरं बरं बरं.
हा ते खरवस बिरवस हाय, चार दिवस खा आणि इथंच राहा, घरला काय जाऊ नका बरं की.
हा हा हा. बरं बरं बरं.
हा
हा हा.
ठीक आहे आई, तू त्यांना कशाला बोलवली सा?
अगं गौरीबाई काय झालंय, हा आपल्या मावशीच्या गावाला की नाही, हा जत्रा आहे देवीची.
हा हा हा.
हा त्यासाठी आम्ही चार दिवस चालले आता, मी बी बाबा बी चालले आणि पप्प्या बी म्हणाला मी बी येतो म्हणाला.
होय. हा हा हा.
हा तर तू काय कर, हा जावायला घेऊन इथंच राहा.
हा, मी म्हणाला माझी आई कस काय बोलली गड्या ह्यांना म्हणाला.
हा तू बी जाऊ नको घरला बरं की.
हा हा. मग आई, मग त्या दुसऱ्या त्या रा- राम्या बिम्याला विचारायचं की.
हा आई नाही ग, हा त्या खालच्या, हा ते खालच्या राम्या नाही काय, हा राम्याला म्हणलो होतो जरा आमची म्हैस बघतोस काय चार दिवस म्हणलो होतो.
हा हा हा. हा, त्यांना आला असता की.
त्यानं काय म्हणला, एक हजार रुपये द्या मग बघतो म्हणला.
होय. हा हा हा.
मग त्याला हजार रुपये देण्यापेक्षा त्याचा घरीच राहतात की आता.
हा, नाही बरोबर केस, बरोबर बर केस.
हा म्हैस राखायला या म्हणल्यानं येत नव्हती.
हा हा.
हा म्हणून म्हणलं खर्जांच्या निमित्ताने येतात, खातात बिन राहतात बी. हा म्हणून बोलीला बघ.
मामी, पेंड विचारला आणि कडबा बी टाकला बघा आता.
हा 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 कडबा बी घाला आणि ते पेंड बी द्या जरा, त्या पोत्यामध्ये हाय पेंड बी द्या.
हा, अजून काय राहतं सांगा. टाकलाव टाकलाव.
हा जरा लई दूध देते. हा खर्जन बी लई होते बरं की.
होय का? बरं बरं बरं. हा हा, टाकतो टाकतो.
हा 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 जावा जावा.
हा हा हा.
हा
मामी, टाकलोय बघा. हा, टाकून आलोय चारा बिरा.
हा बोला जावा. घातले का चारा?
हा, टाकून आलोय.
बरं बरं बरं. एक काम करा, हा आता आम्हाला जायला जरा उशीर होऊ लागला, एक काम करा.
हा, बोला की. हा हा
हा गौरीबाई बी राहते घरी आणि तुम्ही बी राहता.
हा.
ते हा छपरीला की नाही कडबा आहे तेवढा तोडून घ्या.
बरं बरं बरं. हा हा हा.
हा तोडून घेऊन छपरीमध्ये कोपऱ्यात तिकडे जाऊन जाऊन तानी हा घेतले की टाकता येत, घेतले की टाकता येत तुम्हाला.
हा, बरं बरं बरं. हा, तोडतो तोडतो, जाऊन तोडतो. बरं बरं बरं.
हा जरा मी स्वयंपाक करते.
हा, येऊ का मग?
हा जाऊन या जाऊन टाकून काम पडल्या, एक काम एक पोरग करणं झालंय.
हा.
त्या रम्याला राम्याला म्हणलं होतं जरा म्हैस घेऊन जायला म्हणलं होतं, घे ना नाही ना म्हणलाय. हजार रुपये देण्यापेक्षा इथं जावं आहे की घरीच बसून. हा जावायलाच देतो की मी तसं बी. हा हा बरोबर जावं. हा हा ते कडबा सगळं तोडून घ्या आणि हा वरण चांगलं घाला. हा बरं की पेंट घातला की नाही हिंग ऐकून बी घेणार माही तर. आई जावं आलते ना गेले बे.
हा, आले होते अगं, गेले ते. ते काय ऐकून घेत नाही आता आवाज.
आवाज दे बरं जरा, आवाज दे. ऐकून बी घेणार का माय काम आहे त्या खंडीभर पडल्या आता.
हा मग. ओ ऐका की, अहो आई बोलवते.
आले बे. आई काय नाही जाऊ बापू, ते जरा म्हशीला पेंट पेंट दिले की.
की मामी, काय म्हणाल्या? हा, पेंड चारा बिरा सगळं दिला.
हा जरा मी काय म्हणा, ते जरा हापशाला नेऊन त्या म्हशीला, हा जरा पाणी पण पाजवा.
काय आता आंघोळ बी घालायचं राहिले काय?
हा पाणी पाजवला म्हणतानी हा दिवसभर काय द्यावं लागणार काय लागणार. हा आणि संध्याकाळी येऊन दूध काढा.
बरं बरं. हा, घालतो द्या.
हा दूध काढ आणि म्हशीला पाणी पाजवा.
हा.
हा धरा, म्हशीला पाणी पाजवा बघा.
उपटाच म्हणून काय सगळेच काम लावले.
हा विसरू नका. हा ते म्हशीला पाणी तर तेवढं पाजवाच. हा आणि छपरीच्या कडेला की नाही, हा ते बाबळीचे दोन झाड आहेत, ते बारीक बारीक जरा ते तुकडे तुकडे करून त्याचे की नाही साली, आणि ते उन्हाला टाका जरा. हा जरा आईला पाण्याला पाहिजे.
हा, कशाला लागतात?
हा पाण्याला पाहिजे.
हम्म, मला तर वाटले मटन बिटन करताय काही की कोंबडा बिमडा कापतात म्हणून खुडमळ्यात लाकडं.
हा बाई बाई गौरी, जावई घरी आंघोळ करून आल्यात नक्की?
हा. नाही ग, केले नसते ना आंघोळ बिंघोळ काय.
नाही होय.
हा, तसंच आले असतील. फोन केल्या केल्या लगेच आल्यात ना पाच मिनिटातच.
हा, मग त्यांना सांग तिथं छपरीलाच करा म्हणा. हा, तिथं हौदाला बक्कळ पाणी आहे.
बरं बरं, सांगतो त्यांना.
हा, एकतर घरी पाणी येणार झाले, काय ना झाले.
हा हा हा, सांग.
हा, ते गरम बच्याचा नळ येणार झाले माय. हा, सांग त्यांना.
हा, सांगतो सांगतो. बरं.
मामी आवाज दिले होते की?
आले जा बाबू, तेवढं एक काम करा.
हा
आणि आंघोळ केल्या नाही की घरी करून आल्या नाही होय घरी?
नाही हो, केलं नाही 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 केलं नाही, करायचं आहे.
बरं, मग एक काम करा, म्हशीला पाणी पाजवा, म्हशीला बी थोडी आंघोळ घाला.
हा हा
आणि तिथं बंप आहे छपरीला, हा बंप्याला त्या जाळ घाला, जाळ घालून पाणी गरम करून त्याच्यात आंघोळ्या इंगोळ्या करा.
हम्म. आमच्या मामीचे काय कामच संपत नाही. कर्जन खायच्या नावाखाली किती काय काय राबून गेलेत काय माहिती.
हा, हे धरा.
हो मामी, तुम्हाला माहित आहे की माझा मित्र इथं घर जावं आहे, तर त्याची सासू सासरे एक काम लावणार त्याला, मुलकूचं मान देतात त्याला.
जावई बापू, त्या शेजाऱ्यांचा नवरा की नाही, हा तुमच्या आणि बिनकामी नाही, तिचा जावई सरकारी नोकरीवाला.
हा हा. अहो त्याला इथं बसू की तिथं ठेव की तिथं ठेव की इथं ठेवू असं करतात त्याला.
हा, मग त्याने कशाला काम लावतील? हा, एक एक लाख रुपये त्याला महिन्याला पगार आहे. हा, तुम्हाला काय आहे?
हम्म.
आमचंच खाता इथंच बसून.
होय, तुम्हाला तेवढंच बोलायला पाहिजे सकाळपासून.
अजून थोड्या वेळानं संध्याकाळी लगेच म्हणतात, मामी म- मटनची भाजी केल्या की पाटोड्याची भाजी केल्या म्हणून बसत्या. हा, तुमची काय कमाई आहे? तुम्हाला एवढा मान हे धरा, हे आंघोळ बिंघोळ करून या.
हा, राहू द्या, ठेवा. हा, करतो म्या.
हा, हे घेऊन जा.
दिवस माझाच होय सगळा. माझ्या म- मित्राला एक काम लावणं ते सासू सासरे हा इथं ठेव की तिथं ठेवू करतात.
हा जावई बापू, हा तुमचा तो मित्र आहे की नाही, हा त्याला काम लावायसारखं त्यांना नाहीच की.
कर्जन खायला बोलवून किती कामं करून गेले माझ्याकडून. हम्म. होय होय.
हा, त्याला की नाही सरकारी नोकरी आहे, सरकारी नोकरी. हा, एक लाख रुपये पगार आहे त्याला. त्याच्या सासरवाडीची त्याला मानच देणार की. हा, तुम्हाला आहे का काय? दोन रुपयाची तर कमी आहे का तुम्हाला? तुम्हाला मानपान हुडकायला इथं सासरवाडीत येऊन एक लाख रुपये पगार आहे त्याला, सरकारी नोकरीवाला जावई आहे तो. हा, त्याला मानपानच देतात. सोप्यावर बसू का बेडवर बसू, बेडवर बसू का खुर्चीवर बसू म्हणतात. हा, तुम्हाला का सो- सोप्यावर तर काय, साधं त्या पोत्यावर बसायच्या लायकीची पण नाही. उगं जाऊ म्हणून कशाला बोला म्हणून बोलत नाही. उगं माझ्या नादी लागतात. जा ते म्हशीला पाणी घालायचा. हा, येतात तिथं ऐकत खायला काय.
बाय.